यानंतर मी आपल्या सर्वांचे गुरुवर्य यांना विनंती करतो की आपले आपण आपलं मार्गदर्शन
या ठिकाणी व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि आजचे खरं म्हणजे या कार्यक्रमाचे आयोजक सनी डाडर आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, आज गौरी पूजनाचा पवित्र दिवस आहे आणि या दिवशी या ठिकाणी लहुजी शासन या संस्थेच्या मुख्य कचेरीचं उद्घाटन झालेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील मातंग समाजाच्या सर्व बांधवांना एक आधार म्हणून ही संस्था याच्यापुढे काम करणार आहे. लहुजी वस्ताद साळवे यांचं स्मरण या निमित्ताने समाज समाजामध्ये रोज घडतंय आणि लहुजी वस्ताद साळवेंचं स्मरण घडतंय म्हणजे शक्तीचं जागरण होत आहे. याच्याबद्दल मी आमच्या सनी डाडरचं खूप अभिनंदन करतो, खूप आभार मानतो. लहुजींची ओळख काय? वयाच्या सोळाव्या वर्षी शनिवार वाड्यापाशी ते उभे होते आणि त्या ठिकाणी युनियन जॅक हा झेंडा फडकला जाऊन भगवा झेंडा जो होता तो खाली उतरवला जात होता. त्यावेळी एक लहुजी अश्रू ढाळत होते आणि अश्रू ढाळताना सुद्धा त्यांच्या मनात जे दुःख होतं त्या दुःखातून एक वेदना प्रकट झाली, त्या वेदनेला स्वर प्राप्त झाला आणि लहुजी म्हणाले, या शनिवार वाड्यावर मी पुन्हा भगवा झेंडा फडकवीन. त्या ठिकाणी लहुजींच्या डोळ्यातून अश्रू निघाले, परंतु नंतरच्या काळात वासुदेव बळवंत फडके नावाची एक ठिणगी तयार झाली, अश्रूंची ठिणगी झाली, ठिणगीचा वणवा पेटला आणि त्या आगीत ब्रिटिशांचं साम्राज्य भस्मसात झालेलं आहे. आमच्या स्वातंत्र्याच्या आंदोलनाचा प्रारंभ बिंदू म्हणजे लहुजी वस्ताद साळवे, ते लक्षात ठेवा. त्यांना आपण सगळेजण नित्य आपल्या हृदयात धारण करू आणि त्यांच्याकडे जे तेज होतं, त्यांच्याकडे जे धर्मनिष्ठा होती, त्यांच्याकडं जी आपुलकी होती, ते गुण परमेश्वराने आम्हाला द्यावेत, गणपती बाप्पाने आम्हाला द्यावेत अशी त्याच्याचरणी प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय श्रीराम, जय लहुजी.
जे आपले
अ, सनीभाऊ ढाडर यांनी आज आपला समाज जरी आपण म्हणतो विखुरलेला गेलेला आहे, तसं तसं काही नसून आज आपल्या समाजातील बहुतेक बहुतांश तरुण हे शिक्षण शिकून आज विकासाच्या मार्गाला लागलेत आणि अनेक अ, जे आपण म्हणतो ना राजकीय पाऊल, आपले समाज राजकीय क्षेत्रात खूप कमी असल्यामुळं सनीभाऊ सारखे आज अ, युवक हे राजकीय क्षेत्रात पु- पुढाकार घेऊन अनेक शाखा ओपन करतात, अनेक अ, समाजासाठी योगदान देण्याचं कार्य करतात. त्यांना आपल्या आमच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.